नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. ही रील्स तर आहे, पण याच्यामध्ये मी चाय पण बनवत आहे, कारण की चाय बनवायचा टाईम असते चार वाजता. त्याचा मग चाय बनवून घेते आणि त्याच्यानंतर असते आमचं जे काम राहिलं होतं, म्हणजे डाळ जी साफ केली होती त्याच्यामध्ये आहे गोट, म्हणजे ते साफ करायचे आहे. त्याच्यामध्ये थोडे थोडे बारीक बारीक म्हणजे गोटे दिसले होते, तर ते बारीक का साफ करायचे आहे. त्याच्यामध्ये खडे असल्या कारणाने ते सासूबाईला काही दिसत नाही. ती म्हणत होती याच्यात काहीच खडे नाही आहे, तर मी म्हटलं खडे आहे, जेव्हा आपण मांडतो तेव्हा खडे दिसत आहे, तर तिच्याकडे तिच्याच्यानं तर होत नाही आहे, तर म्हणून म्हटलं चला आपण करून टाकूया. आणि हा तुम्हाला जो कचरा दिसत आहे ना, हा तर माझ्या मुलाने केला आहे, पण सासूबाईंनी जास्त प्रमाणात केला आहे. ज्यांच्या घ म्हणजे त्या घरी पण तसंच ठेवून देतात आणि माझ्या घरी पण तसंच ठेवून देतात. आता जोपर्यंत मी स्वतः म्हणजे काम करायला लागत नाही तोपर्यंत मी काही लक्ष देणार नाही, कारण की आपली जोपर्यंत तब्येत ठीक होत नाही, बागलेले कामं करायला थोडासा त्रास होतो आणि बागून काम केलं तर पोटात दुखून येतं. म्हणून म्हटलं थोडासा आराम करावा आणि नंतर आपण काम करावं. आता अडीच महिने तर होऊ द्यावं, नंतर मग जी साफसफाई आहे, काही कचरा करू नये, ते नंतर करून टाका. तोपर्यंत पावसाळाच लागणार आहे, म्हणून म्हटलं थांबून जावं आणि आराम करून घ्यावं. तर थोडंसं डाळ साफ करून घेते, कारण की नंतर उद्या जेव्हा मिस्टर ड्युटीवरून आल्यावर सकाळी जे डाळ हे मांडतात, कुकर मांडतात, त्यामध्ये कुकरसाठी त्यांना डाळ पाहिजे, म्हणून नंतर नाही का साफ करून घेते. त्या तिकडे तांदूळ साफ करत आहे आणि मी इकडे डाळ साफ करत आहे. आणि साईडच्या आजी आवाज देत आहे की आमचं लाईट बिल भरायचं होतं, लाईट लाईट बिल भरायचं राहिलं म्हणून ते आवाज देत होत्या. आणि लाईनमननं काय केलं आहे, आमचं पैसे घेऊन घेतले आणि लाईनचे पैसेचे आणि लाईटचे पैसे भरलेच नाही, म्हणजे बिल भरलंच नाही आणि पैसे खाऊन घेतले. तर आमचं जे बिल आहे ते तसंच राहिलं तीन महिन्याचं. त्या मी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा त्याच्याकडे दिले पैसे भरायला आणि त्याने काय करे पैसे खाऊन घेतले आणि त्या साईड साईडच्या आजीचे पण खाल्ले. त्यांचे जास्त आहे आणि आमचे कमी आहे. पण जेव्हा विश्वासाने आपण देत असतो दुसऱ्याला, तर तो विश्वासघात केला तर नंतर विश्वास ठेवण्याची त्याची लायकी नसते. तर म्हणून नाही का आता त्या लाईनमनकडे जाणं चालू आहे आणि त्याला शिव्या देणं चालू आहे. तर ते येईल की नाही म्हणून मी तर आजी विचारत आहे. तर मी स दोन तीन वेळा ब बाळाला बघितलं आतमध्ये, बाळ शांत झोपलेलं होतं. नंतर बाळाला बघता बघता मी डाळ साफ करून घेतली पटकन आणि आतमध्ये चालली गेली. ही बघा सासूबाई दोन तीन वेळा इकडून तिकडून चकरा मारल्या आणि आता त्या साफ करत आहे. आणि इकडे कॅमेरा त्यांना दिसला असेल की इथे मोबाईल ठेवून आहे, तर मोबाईल मी जेव्हा बघत असते ना त्या माझ्याकडे बघते आणि मग त्यांच्या मनात काय वाटते माहीत नाही. म्हाताऱ्या माणसांना जर सूनबाई आपली मोबाईल बघत असेल तर त्यांच्या मनात काय असते ते त्यांनाच माहीत, कारण की ही सून ही टाईमपास करत अस आहे आणि मी इकडे काम करत आहे. पण असो, ही म्हातारी आ, म्हातारी माझी सासूबाई काम करते, पण तिच्या मनात काय चालू असते ते तिलाच माहीत. कारण की जेव्हा बाळाचे कपडे ते ती धुते ना, पटर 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 करत करत धुते आणि बाकी कामं करत करत ते शांत करते की नाही तिलाच माहीत. आणि शांतानं केलं तर शांत कामं होऊन जातात, पण या नाही करत. आहे तशी चांगली, पण कामं करायला थोडंसं त्रास करते. असं म्हातारे आहेत, आपण या सांभाळून घेऊ. आणि यांच्या घरी गेल्यावर मी सगळीच कामं करते आणि यांच्या ह्या जर जेव्हा माझ्या घरी आल्या तर त्यांना पण पूर्ण कामं करायला आता लावला आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.